ऐ, एक चॅलेंज असं आहे बरं का.
काय?
तुझं जिंकली ना, चॅलेंज आहे चॅलेंज. फाटलं तू भांडणामध्ये. या बाय, हे पैसे.
हा.
हा, ए भिजले ना, पाणी काय ठेवलं त्याच्यामध्ये? पाणी काय ठेवलं? बरं, ये कॅन्सल आता, ये कॅन्सल. हे पैसे तुझं जिंकले ना तर तुला 100 रुपये जागेवर.
हा. हा. काय करायचं?
3 वेळा चान्स.
हा. असं काय?
माग माग.
असं काय? असं काय?
हा, या बाय.
हा.
बाटलीला न हात लावता हे पैसे ना असे काढायचे.
हा.
जिंकल्यात जागेवर 100 रुपये.
जागेवर 100 रुपये. तुम्ही काढून दाखवा ना मग.
हात न लावता, बाटली पाडायला नको.
हात न लावता.
पडलं, एक चान्स घ्यायला, एक गेला, 3 चान्स आहेत.
हा वा, असं कुठं असतं का? न हात लावता कसं काय काढता येईल मग?
मग हात लावून असं काढून घ्यायचे.
मग तुम्ही हात लावून काढा, तुम्ही काढा बरं.
हा,
तुम्ही काढा, मी तुम्हाला 500 रुपये देते सर.
पाया पायावर का?
हा. हा, पडला ना, पडला ना.
3 चान्स आहे.
हा, 3 चान्स.
हा, तुला दुसरा तुझा.
दुसरं तुझं. बाटली तर पडणारच ना. कशी काय असं कसं काय?
हा,
बाटली तर पडणारच ना.
कस काय
मग बाटली तर पडणार.
नाही? इथं ठेव ना, इथं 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 ठेवायचं मध्यभागी.
हा,
हा, काढून दाखवायचं. काढा.
काढते ना.
पण तिनं हात काय लावते त्याला?
हात न लावता हात दिसत.
पडलं ते. चिटिंग चिटिंग करते.
चिटिंग स्वतःच आहे ना, पण नाहीच होणार ना ते, नाहीच होणार ना तसं.
कस काय नाही झालं?
कस काय नाही होणार म्हणजे?
कस काय हे आता चढले का ना त्याला पण.
हा.
2 झाले मग.
दोन पण निघणारच नाही ना. कशाला तुम्ही मला सांगता नोट चेंज?
नोट चेंज धर.
हात न लावता कुठं निघत नसतं का ते?
नाही नाही, मग लोक काय येडे का खेळायला?
लोक काही येडे का खेळायला?
हा, पडलं पडला, आवर पडला.
हात नाही, मी नाही हात लावला, तुम्ही हात लावला.
दाखव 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 इकडे.
जा तिकडं. मी घेतला आता. मी जिंकले ते.
जिंकेल कोण नाही, मी जिंकणार आहे मला माहिती.
मी जिंकेले. हा, तुम्ही जिंकणारे, हात न लावता काढणारे सांगायला आले तुम्ही.
इकडे जा. हा, जिंकलो आता.
जिंकलं मला माहिती आहे ना, तुम्ही स्वतःला ठेवून घ्यायचे होते ते, म्हणून सांगायला तसं.
काय स्वतः नव्हतं काय.
स्वतःला नव्हतं काही.
कोण जिंकलं खरं खरं सांगतील व्ह्युअर्स आपले. अजून एक गेम आहे लय भारी.
अच्छा.